अभिजित दादा पाटील, शहाद्याचा तेजसूर्य. सातपुड्याच्या कुशीत आणि तापीच्या मुशीत वसलेलं आपलं शहादा शहर. या शहराला अनेक संसाधनांनी एक समृद्ध वारसा मिळाला. कधी काळी जिल्ह्याचं नेतृत्व करणारं हे शहर आज याच शहराला एक आधुनिक विचारांचा, परंपरांचा सन्मान करणारा आणि शहाद्याला जिल्ह्याच्या नव्हे तर राज्याच्या केंद्रस्थानी घेऊन जाण्याचं स्वप्न पाहणारा एक तेजसूर्य उगवलाय. त्याचं नाव अभिजित दादा पाटील. शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरून त्यांच्या पीक विमा, कर्जमाफी आणि बाजारभावासाठी आवाज उठवणारे अभिजित दादा हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे खरे साथीदार आहेत. प्रशासकीय राजवटीत खराब रस्त्यांमुळे होणारे अपघात आणि वाहतूक कोंडी विरोधात मोठं आंदोलन उभं करत कृतिशील भूमिका घेऊन अभिजित दादांनी शहादा शहरातील नागरिकांच्या हितासाठी सत्ता असो किंवा नसो, आपण रस्त्यावर आहोत हे आश्वासित केलं. जेव्हा जगात कोरोनाने थैमान घातलं होतं तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोना महामारी संकटात गंगोत्री फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना औषध, जेवण आणि मदत पोहोचवणारे तसेच ॲम्ब्युलन्स सेवा पुरवून सामाजिक कर्तव्याची पूर्तता करण्याचं काम दादांनी प्राणपणाने केलंय. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नावर पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा दैनंदिन समस्यांवर प्रशासकीय व्यवस्थेसमोर आवाज उठवून रस्त्यावर लढा उभा करत या शहराच्या हितासोबत होणारी तडजोड सहन करणार नाही हा भक्कम आवाज जर कोणी निर्माण केला असेल तर त्या आवाजाचं नाव अभिजित दादा पाटील आहे. नदी व नाला खोलीकरण करून पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रम राबवून नद्या नाले खोल करणारे, हजारो लिटर पाणी जिरवण्याची किमया करत जलदूत ठरण्याची किमया अभिजित दादांनी सार्थ केली आहे. जेवढा आधुनिक विकास महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा आहे पर्यावरणाचं रक्षण. ही गोष्ट ओळखून अभिजित दादांनी वृक्षारोपण व वृक्षवाटप मोहीम राबवून दरवर्षी लाखो झाडे लावून आणि मोफत वाटून निसर्गरम्य शहादा घडवण्यासाठी योगदान देण्याचं आपलं कर्तव्य पूर्ण केलंय.
आज जेव्हा लाखो रुपये उधळून वाढदिवस साजरे केले जात आहेत, अशा वातावरणात स्वतःच्या वाढदिवशी पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा उपक्रम राबवून वाढदिवसाला मोठा सोहळा करण्याऐवजी पूरग्रस्तांना धान्य, कपडे आणि आर्थिक मदत देणारे, स्वार्थ त्यागणारे अभिजित दादा निश्चितपणे समकालीन नेत्यांपेक्षा उठून दिसतात. सर्वसामान्यांच्या मदतीला अर्ध्या रात्री धावून जाण्यापासून तर रात्री 2 वाजता अपघातग्रस्तांना रुग्णालयात नेणारे, गरजूंच्या दारात धावणारे अभिजित दादा आपला स्वाभिमान आहे. आणि या आपल्या अभिमानाला नगरपालिकेत सन्मानानं नगराध्यक्षपदी बसवण्याची जबाबदारी आपली आहे.